नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
धडगावात मुन्नाभाई डॉक्टरांचे धाबे दणाणले, लाखो रुपयांच्या मुद्देमालासह दोघांना बेड्या. नमस्कार. वैद्यकीय व्यवसायासाठी आवश्यक असलेली कोणतीही पदवी किंवा अधिकृत प्रमाणपत्र नसताना केवळ आर्थिक फायद्यासाठी लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या बनावट डॉक्टराविरुद्ध धडगाव पोलिसांनी धडक मोहीम हाती घेतली आहे. गेल्या चोवीस तासांत धडगाव शहर आणि काकडदा परिसरात पोलिसांनी दोन वेगवेगळ्या कारवाया करत बोगस डॉक्टरांचा पर्दाफाश केला असून मोठ्या प्रमाणात औषधसाठा जप्त केला आहे. धडगाव शहरातील डीडीसी बँकेसमोर बनावट पदवीच्या आधारे क्लिनिक चालवून रुग्णांची फसवणूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कांतीलाल पावरा यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी मंगळवारी सायंकाळी चार पस्तीसच्या सुमारास छापा टाकला. या कारवाईत कांतीलाल सोनवणे, वय पन्नास, राहणार वडफळ्या, याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून अकरा हजार पाचशे एक्कावन्न रुपये किमतीची औषधे आणि वैद्यकीय साधने जप्त करण्यात आली आहेत. दुसऱ्या एका कारवाईत पोलिसांनी काकडदा गावातील शिवराम पाडवी यांच्या घरात सुरू असलेल्या अवैध दवाखान्यावर छापा टाकला. या ठिकाणी तपसकुमार लक्ष्मण सरकार, मूळ राहणार पश्चिम बंगाल, हा तरुण पदवी नसतानाही लोकांवर उपचार करताना आढळला. या ठिकाणाहून पोलिसांनी अठ्ठावन्न हजार पाचशे सेहेचाळीस रुपये किमतीचा औषधसाठा आणि वैद्यकीय साहित्य हस्तगत केले आहे. तोतयागिरी करून लोकांच्या जीवितास धोका निर्माण केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटकेत असलेल्या आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा तीन, तीनशे एकोणीस दोन, तीनशे छत्तीस दोन, तीनशे चाळीस दोन सह महाराष्ट्र वैद्यकीय व्यावसायिक अधिनियम कलम तेहत्तीस, तेहत्तीस ए, पस्तीस आणि छत्तीस नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या अशा प्रवृत्तींविरुद्ध कोणतीही गय केली जाणार नाही, असा इशारा प्रशासनाने दिला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, Shahada विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली धडगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक Rajendra Jagtap, police head constable Arun Saindane, David Padvi व त्यांच्या पथकाने केले आहे. नागरिकांनी कोणत्याही डॉक्टरकडे उपचार घेताना त्यांची अधिकृत पदवी आणि नोंदणीची खात्री करावी. आपल्या परिसरात असा कोणताही संशयास्पद प्रकार आढळल्यास तातडीने तालुका वैद्यकीय अधिकारी किंवा पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, मोलगी.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.